माझं नाव चंदबसू बिरादर आहे. मी जपायगो या संस्थेकडनं आहे आणि मी ह्या जपायगो संस्था माता आणि बाळ मृत्यूवरती, सॉरी, माता आणि बाळांचे कार्यक्रमावरती काम करतात. आणि आज आपण ANM म्हणजे ANMसाठी आणि स्टाफ नर्ससाठी 3 दिवसाच्या ट्रेनिंग आयोजन केलेलं आहे. आणि हा ट्रेनिंगमध्ये आपण माता मृत्यू, बाळ मृत्यू आणि परत कमी वजनाचा बाळक कसे कमी करता येईल त्यासाठी हा 3 दिवसाचा कार्यक्रम आहे. आणि ह्याच्यामध्ये आपण म्हणजे सब सेंटरपासून डिस्ट्रिक्ट हॉस्पिटलपर्यंत काय काय सर्व्हिसेस द्यायचे आहेत मातांचे संबंधित, त्या हा 3 दिवसामध्ये आपण इथं बघणार आहोत. आणि ह्याच्यामध्ये माता तुमच्याकडे सब सेंटरमध्ये रजिस्ट्रेशन करण्यापासून आणि पहिला त्यांना 4 ANC visit करणे बंधनकारक आहे आणि त्याच्यानंतर एक त्यांना PMSMA सेशन्समध्ये व्हिजिट करणे बंधनकारक आहे. आणि त्याच्यानंतर चारही व्हिजिट्समध्ये त्यांना स्क्रीनिंग करणे, त्यांना गोळ्या वाटप करणे आणि त्यांचे ह्याची पोटाच्या तपासणी करणे आणि त्यांना समुपदेशन करणे हा कार्यक्रमाचे मेन हा 3 दिवसाचा ट्रेनिंगचा उद्देश आहे. आणि ह्याच्यामध्ये कोणी गरोदर माता अतिजोखीममध्ये आढळून आला तर त्यांना योग्य वेळेमध्ये त्यांना वरती सेंटरला, म्हणजे तुमचे जवळचे सेंटर कुठलं आहे तिथं त्यांना रेफर करून, त्यांना संदर्भ करून त्यांचे सर्व्हिसेस पूर्णपणे कन्फर्म करणे, त्यांचे फॉलोअप करणे हा ट्रेनिंगचे मूळ उद्देश आहे. आणि ह्याच्यामध्ये आपण तसेच ते गरोदर म्हणजे पूर्ण काही गरोदरपण आहे त्याच्यामध्ये आपल्याला कुठल्याही प्रकारचे मातांमध्ये आणि बाळांमध्ये कॉम्प्लिकेशन्स होऊ नये, दुष्परिणाम होऊ नये मातांना बाळांना, ते आपण इथं कन्फर्म करणे गरजेचं आहे. त्या संदर्भात आपण हे 3 दिवसाचं ट्रेनिंग आयोजन केलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये पुढं काय माता आणि बाळ दोन्ही स्वास्थ्य जन्माला यायला पाहिजेत हा 3 दिवसाचा ट्रेनिंगमध्ये आपण इथं शिकणार आहोत.
म्हणजे या 3 दिवसामध्ये.